Valpoi तालुक्यातील नगरगाव आंबेडे भागात संशयास्पद आढळलेल्या श्रवण बर्वे याच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी केल्यानंतर त्याचा खून करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. 24 वर्षीय श्रवण 14 एप्रिलच्या रात्री 11 वाजता IPLचा सामना संपल्यानंतर घरी झोपण्यासाठी गेला होता. मात्र सकाळी तो घराच्या अंगणात मृतावस्थेत पडल्याचं दिसून आलं. शवविच्छेदनातून त्याचा खून झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर वाळपई पोलिसांसमोर हा गुंता सोडवण्याचं आव्हान उभं राहिलंय. श्रवणचे वडील देवीदास बर्वे यांनी दिलेल्या माहितीनुसार 14 एप्रिलच्या रात्री श्रवण घरात एकटाच होता. वडील, आई आणि भाऊ होंडा शहरात असलेल्या नारायणनगर इथल्या घरी राहायला गेले होते. 15 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता ही मंडळी आंबेडेच्या घरी आली असता अंगणातच श्रवणचा मृतदेह दिसून आला. त्याच्या गळ्यात दोरी होती, अंगावर जखमा होत्या, घराचा दरवाजा उघडा होता, मोबाईल घरामध्ये होता, अंगणातील सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. श्रवणच्या वडिलांनी लगेच पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी goa वैद्यकीय महाविद्यालयात पाठवून दिला होता. गोमेकोच्या डॉक्टरांनी तपासणी केली असता मृत्यूच्या आधी त्याच्या मानेवर कोणीतरी दाब दिल्यानं त्याचा श्वास कोंडल्याचं दिसून आलं. शिवाय प्राणघातक हल्ला झाल्यानं त्याच्या अंगावर जखमा झाल्या होत्या. पोलिसांनी अधिक तपास केला असता श्री हनुमान मंदिराच्या परिसरापासून जवळच 100 मीटर अंतरावर देवीदास बर्वे यांचं घर आहे. घराच्या भोवताली बागायत आहे. हनुमान मंदिराजवळ असलेल्या मित्रांसमेत श्रवण यानं 14 एप्रिल रोजी IPLचा सामना बघितला होता. रात्री 11 वाजता सामना संपल्यानंतर तो घरी झोपण्यासाठी गेला. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा मृतदेह आढळून आला. यामुळं मित्रांनी देखील आश्चर्य व्यक्त केलं. आता हा खून नक्की कोणी आणि कशासाठी केला याचा गुंता सोडवण्याचं आव्हान वाळपई पोलिसांसमोर उभं राहिलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.